काय करतेस तू?
मी लिपस्टिक लावते.
दाखव. वाव, छान छान,
लावले बघ मम्मा.
मस्त मस्त, किती सुंदर.
हे बघा, मी असंच बघ घेत.
हा, आरशात पण बघते. हा लाव. कुठे जायचं फिरायला?
आपण फिरायला जायचं
कुठे जाऊ आपण? कुठे जायचं?
डॉक्टरकडे.
डॉक्टरकडे जायचं?
नाही, फिरायला.
फिरायला जायचं.
हम्म समुद्रावर जायचं.
समुद्रावर जायचं? मग समुद्रावर काय काय करणार तू?
मी माती खेळणार.
माती खेळणार.
हो.
अजून?
अजून
पाणी.
पाणी.
अजून?
अजून रेड कलरची पाणी आहे.
धावणार. रेड कलरचं पाणी आहे.
हा.
तिकडे खडे वेचणार.
काय भेटणार?
खडे खडे खडे.
काय खायले? खायले. दीदी काय आणते?
दीदी दीदी खेळते.
दीदी
खेळणे खेळायचे तिकडे, खेळणे.
खेळणी.
मातीचा शिक्का मारायचा मग तिकडे. मातीचं घर बनवायचं.
हम्म, ठीक आहे.
अजून तिकडे धावायचं बाबूला.
हो.
रनिंग करणार.
मी करणार.
अजून काय बघणार? झाड बघणार.
झाड.
सुरूची बाग बघणार.
तुळशी भात बनणार.
समुद्र बघणार.
समुद्र बनणार.
घोड्यावर बसणार.
गोळ्याला बसणार.
अजून बोटीत बसणार.
मी बसणार.
तुला समुद्र आवडतो?
हो.
भेळपुरी खाणार.
भरपूर खाणार.
भेळ आवडतं तुला खायला?
हो.
बाबूला काय आवडतं अजून? दाखव. बस झालं आता, बस बस. खूप सुंदर दिसते ग. वाव, तुझ्या हाताने मेकअप करते.
माझ्या तोंड झालंय बघ.
वाव, खूप सुंदर. हां, छान आहे. गुड गर्ल, सुंदर आता. हां, पुसून देऊ. बस बस आता, बस ना.
बहुत अच्छा है.
बहुत अच्छा है.
हिंदी बोलती है.
तू हिंदी बोलती?
हिंदी बोलते.
तेरा तेरा नाम क्या है बाबू?
दीदी की मम.
तू हिंदी भी बोलती? हिंदी पोएम आता है तुझे? हिंदी में बातचीत कर सकती तू?
हो.
हाँ बाबू हिंदी बोलती है.
बहुत अच्छा है.
बहुत अच्छा है. वाह, कितना बाबू हिंदी बोलता है.
हिंदी बोलते है.
और बाबू का गार्डन कितना सुंदर है.
वाह वाह.
कितना बहुत पेड़ लगाए बाबू ने.
आप
बहुत हरियाली है, हरियाली है.
बहुत.
आम लगाया है.
मुंगी, अरे मुंगी.
मुंगी काही नाही करत, छोटी ना ती तुझ्यापेक्षा. ती मुंगी रनिंग करते तिची तिची. तू चॉकलेट खाल्लं ना मग? असे चॉकलेट खाल्लं की नाही बाळा? गोड गोड. मग ती चॉकलेट तिकडे चॉकलेटमुळे मुंगी आली गोड गोड खायला. हम्म? छान.